Akola शहरातील मोठी उमरी परिसरात कापसाच्या गंजीला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत सुमारे पंचावन्न ते साठ क्विंटल कापूस आणि खताची पोती जळून खाक झाली. शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान झाले असून आग लागल्याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. Akola शहरातील मोठी उमरी परिसरात रात्री सुमारे सात वाजताच्या सुमारास एका गोडाऊनमध्ये साठवून ठेवलेल्या कापसाच्या गंजीला अचानक भीषण आग लागली. काही क्षणातच आगीने विक्राळ रूप धारण करत संपूर्ण कापूस पेट घेतला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तातडीने अग्निशमन विभागाला कळविले. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल होत पाण्याचा मारा करत आगीवर नियंत्रण मिळविण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. मात्र तोपर्यंत सुमारे पंचावन्न ते साठ क्विंटल कापूस तसेच सात ते आठ खताची पोती जळून खाक झाली होती. या आगीत विशाल आसोलकर या शेतकऱ्याचे अंदाजे सात ते आठ लाख रुपयांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून अग्निशमन विभाग व संबंधित यंत्रणा पुढील तपास करत आहेत.
चाचोंडी रोडवर डवले कॉलेजच्या बाजूला माझं एक कापसाचं गोडाऊन होतं. त्याच्यामध्ये माझा एक अंदाजे पंचावन्न ते साठ क्विंटल कापूस ठेवलेला होता. त्याच्यामध्ये डी ए पीचे खताचे पोते होते आठ आणि युरियाचे सहा पोते होते आणि त्याच्यामध्ये फवाऱ्याच्या औषधाचे काही बॉक्स होते. मी बाहेरगावी गेलेलो होतो. मला किशोरभाऊ बोरकर यांचा फोन आला. त्यानंतरच मला इथं कळालं की आग लागलेली आहे आणि आग इतकी भीषण होती की मी येईपर्यंत पूर्ण जळून खाक झालेलं होतं. अंदाजे पंचावन्न ते साठ क्विंटल जर कापूस म्हटलं तर आजच्या भावारीनुसार साडेपाच ते सहा लाख रुपयाचं नुकसान झालं आणि खताचे पोते सर्व धरून सात ते आठ लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे.